नमस्कार मित्रांनो, बघा आपली राज्यसेवा प्रिलिम्स जी आहे तिला 40 दिवस बाकी आहे आता सध्या, बरोबर. तर आपलं टार्गेट हेच आहे आता की सिलेबस पूर्ण करणं आणि त्याला रिव्हिजन देणं, प्रॉपर आपली रिव्हिजन झाली पाहिजे, बरोबर. आणि माझं तुम्हाला आणखी एक सांगणं आहे, बघा आता आपल्याला कट ऑफ माहिती मागच्या वर्षीचा तो किती होता, समजा 118 कट ऑफ होता, तर तुमचं टार्गेट जे आहे आता या वर्षीचं ते 130 असलं पाहिजे, बरोबर. आणि जर मला 130 एवढे मार्क जर मिळवायचे असतील तर मला पॉलिटीमध्ये हे 15 जे प्रश्न आहेत 15पैकी 15 माझे करेक्ट आले पाहिजे. 15पैकी 15 का म्हणतोय मी, कारण पॉलिटी हा असा पार्ट आहे तो सगळ्यांचाच इझी असतो, ठीक आहे. तिथं तुमचे 14 होऊन सुद्धा चालणार नाही, ठीक आहे. 13 आणि 12ला तर मग चालणारच नाही, ठीक आहे. 15पैकी 15 तुमचे आलेच पाहिजे. मग आता शेवटच्या 40 दिवसामध्ये सगळ्या विषयाची स्ट्रॅटेजी करताना आपण पॉलिटीला कसं डील करायचं आहे, ठीक आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी काय केलं आहे आणखी काही टॉपिक आणलेले आहेत, काही म्हणजे बरीच मोठी लिस्ट आहे ती, तर ती मी सांगेल तुम्हाला की आयोगाने कोणत्या कोणत्या टॉपिकवर कधी कधी प्रश्न विचारलेले आहेत, ठीक आहे. हे सगळं PYQचं अनालिसिस केलेलं आहे, तुम्ही ऐकत असतात मार्केटमध्ये PYQ PYQ PYQ, बरोबर. तर तुम्हाला स्वतःला जर PYQ analysis करायचं असेल या सगळ्या पेपरचं तर तुमचा साधारणतः एक दिवस वगैरे जाऊ शकतो, पण आपण एकदा अर्ध्या तासामध्ये हे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मेजर चंक का म्हणतोय, हे 130 पैकी 30 मार्क तुम्हाला पॉलिटीज मिळून देणार आहे, ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, प्रज्ञान अकॅडमीवर तुमचं स्वागत आहे. बघा हे टॉपिक घेणार आहोत सगळे आपण, आज सगळे बघणार आहोत, त्याची लिस्ट बघणार आहोत, ते किती डेप्थमध्ये आणि किती विड्थमध्ये कव्हर करायचं ते देखील बघणार आहोत. आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल आतापर्यंत तर ते सबस्क्राईब करायचं आहे, ठीक आहे. हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. बघा पहिल्या टॉपिकपासून आपण डायरेक्टली सुरुवात करू, वेळ वाया न घालवता. बघा आता हा पहिला टॉपिक आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी. मग याच्यामध्ये काय येतं की राज्यघटना कशा पद्धतीने बनले, बरोबर, वेगवेगळ्या कायद्यांचे जे रिसोर्सेस ते बघा. मग संविधान सभा किंवा घटना समिती जिला आपण म्हणतो, तर तिचं इव्होल्युशन कसं झालं, मग संकल्पनेचा विकास कसा झाला, ठीक आहे. मग पार M N Roy पासून काँग्रेसने ती संकल्पना कधी मांडली, ब्रिटिशांनी ती कधी ॲक्सेप्ट केली, ठीक आहे. तर हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर संविधान सभेची रचना कशी होती, पाकिस्तान मध्ये ज्या टेरिटरी गेला तिथून किती लोक आले होते, त्यानंतर इंडियाची जी टेरिटरी आहे तिथून किती लोक आले होते, मेंबर्स आले होते, 389, 390, 299, ठीक आहे, ते तुम्हाला माहिती पाहिजे. संविधान सभेची कार्य, तर संविधान सभेची कार्य, संविधान सभाचे दोन टाईपचे कार्य होते. एक तर संविधान बनवण्याचं त्यांच्याकडे एक काम होतं आणि दुसरं म्हणजे ती संसद म्हणून पण कार्यरत होती साधारणतः 3-4 वर्षापर्यंत. त्यानंतर घटना समितीच्या म्हणजे या संविधान सभेच्या काही उपसमित्या होत्या किंवा मग समित्या होत्या, त्या देखील आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेचे कोणते कोणते प्रोव्हिजन इम्प्लिमेंट झाले किंवा इफेक्टिव्ह झाले तर ते आपल्याला माहिती पाहिजे, त्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. नंतर बघा हे महत्त्वाचे कायदे, 1861चा जो कायदा आहे जो कॅनिंगच्या काळात आला होता. त्यानंतर 1892 एलिमेंट ऑफ वोट या 1892च्या कायद्यामध्ये इंट्रोड्यूस केलं, ठीक आहे. आपण डायरेक्ट म्हणणार नाही की डायरेक्ट वोटिंग इंट्रोड्यूस केलं म्हणून, तर ते आपल्याला 1892चा ते 2-3 प्रोव्हिजन आपल्याला माहिती पाहिजे. 1909चा कायदा, जसं की लॉर्ड मिंटो होता त्यावेळेस, आपण लॉर्ड मिंटोला फादर ऑफ कम्युनलिझम देखील म्हणतो. 1900 ते का म्हणतो ते माहिती पाहिजे मग आपल्याला. 1989चे मेजर प्रोव्हिजन खूप महत्त्वाचे, 1909, 1919, 1935 आणि 1947 खूप महत्त्वाचे कायदे मित्रांनो. तर याचे सगळे प्रोव्हिजन आपल्याला माहिती पाहिजे. आणि हे जर माहिती, ही लिस्ट जर माहिती असेल ना, बघा आता ही जी मी लिस्ट देणार आहे तुम्हाला सगळ्यांना, याची प्रिंटआउट घ्यायची तुम्ही आणि बघायचं की कोणता टॉपिक माझा मिस झालेला आहे किंवा कोणता टॉपिकचं माझं प्रिपरेशन राहिलंय करायचं, तर तो टॉपिक तिथं जाऊन तो व्यवस्थित करून घ्यायचा. आता पॉलिटी मी तुम्हाला पहिले पण सांगितलं, पॉलिटी हा असा विषय सगळ्याच विद्यार्थ्यांचं परफेक्ट असतो, ठीक आहे. पण परफेक्ट असून तर 15 पैकी 15 आपले प्रश्न करेक्ट येणार नाही, 30 पैकी 30 मार्क मिळणार नाही आपल्याला. तर आपण ते किती एक्झॉस्टिव्हली कव्हर करतो त्यावरती डिपेंड आहे, ठीक आहे. 12-13 मार्क मिळून काही फायदा नाही इथे, ठीक आहे. ते वरचे जे 2 प्रश्न आहे म्हणजे 4 मार्क, ते तुम्हाला लीड देत असतात. पुढचा टॉपिक बघा. आता आयोग काय करतं, ह्या ज्या काही महत्त्वाच्या तारखा आहे ना, या तारखांच्या दिवशी काय काय झालंय याच्यावर प्रश्न विचारतो. मग 9 डिसेंबर, 11 डिसेंबर माहिती तुम्हाला, 13 डिसेंबर जे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन होतं आपलं, 29 ऑगस्ट 1947 जी आपली कमिटी स्थापन झाली, ड्राफ्टिंग कमिटी. मे 1949ला काय केलं आपण की कॉमनवेल्थ नेशन्स जी संघटना आहे तिला मान्यता दिली, तिला म्हणजे तिच्या मेंबरशिपला मान्यता दिली भारताची. त्यानंतर 26 नोव्हेंबरला माहितीच आहे आपल्याला, 24 जानेवारी 1950 खूप महत्त्वाचं आहे. काय 5-6 गोष्टी महत्त्वाच्या झाल्या या 24 जानेवारी 1950ला ते माहिती पाहिजे. 22 मार्च 1957ला राज्यसेवेने 2024ला प्रश्न विचारलाय, जे आपलं नॅशनल कॅलेंडर आहे ते आपण कधी अडॉप्ट केलं होतं. त्यानंतर राज्यघटनेचे स्रोत, 1935चा कायदा खूप महत्त्वाचा आहे. ब्रिटनकडनं आपण काय काय घेतलं, बरोबर, तर ते आपल्याला माहितीच पाहिजे, तोंडपाठ पाहिजे, at the tip of tongue पाहिजे. अमेरिकेकडनं काय घेतलं ते माहिती पाहिजे आपल्याला, जसं की ज्युडिशियल रिव्ह्यू असेल, फंडामेंटल राईट्सच्या कन्सेप्ट असतील. कॅनडाकडनं काय घेतलं आपण, जसं की आपलं जे मॉडेल आहे फेडरलिझमचं तर ते, प्लस गव्हर्नरचं ऑफिस. दक्षिण आफ्रिकेकडनं काय घेतलं, आयर्लंडकडनं काय घेतलं, ऑस्ट्रेलिया, जे आपले ऑस्ट्रेलियाकडनं आपण काय घेतलं जास्त की जे आपले फेडरल फीचर्स आहेत जिथं की सेंटर आणि स्टेटचं कोऑपरेशन महत्त्वाचं आहे. जसं की आता 108 जे आपलं जॉईंट सेशन आहे ते आपण कोणत्या राज्यघटनेकडनं घेतलंय तर ऑस्ट्रेलियाच्या, आणि जपानकडनं आपण काय घेतलंय ते देखील आपल्याला माहिती पाहिजे. राज्यघटनेची वैशिष्ट्य, तर इथं तुम्हाला बेसिक राज्यघटनेचे वैशिष्ट्य या टॉपिकमध्ये तुम्हाला ना मी सांगेल की बेसिक ज्या गोष्टी आहेत तर फार याच्यापासून की फार फंडामेंटल प्रश्नापासून, राज्यघटना काय आहे, फंडामेंटल राईट्स म्हणजे काय, राईट्स म्हणजे काय, ठीक आहे, तर इथून सुरुवात करायचं आहे. सोव्हरेनिटी म्हणजे काय, तर हे सगळं काय आलं तर राज्यघटनेच्यात आलं. लिखित आणि अलिखित राज्यघटनेमध्ये काय फरक आहे, मग लिखित राज्यघटना आणि फेडरलिझममध्ये काय रिलेशन आहे. मूलभूत चौकट जे केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टने जजमेंट दिली होती. त्यानंतर न्यायालयीन पुनरावलोकन, न्यायालयीन सक्रियता, धर्मनिरपेक्षता, मोझेक फ्रेम जे भारतीय धर्मनिरपेक्षतेचं मॉडेल आहे.
त्याला मोझेक फ्रेम का म्हणतात ते आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर राज्यघटनेचे वेगवेगळे जे भाग आहेत, भाग 1 पासून पार 22-23 पर्यंत महत्त्वाचे जे भाग आहेत ते मी इथे घेतलेले आहेत, त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. भाग 1 वर, भाग 2, 3, 4 आणि 9 याच्यावर आतापर्यंत प्रश्न आलेला आहे. त्यानंतर राज्यघटनेची परिशिष्टे किंवा अनुसूची आपण ज्याला म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण शेड्यूल्स म्हणतो, तर ते सगळे शेड्यूल्स आपल्याला पाठ पाहिजे, तोंडपाठ पाहिजे. पाचव्या अनुसूचीवर प्रश्न आला आहे, दुसऱ्या अनुसूचीवर प्रश्न आलेला आहे, तिसऱ्या अनुसूचीवर देखील प्रश्न आलेला आहे. मी डायरेक्ट कॉपी पेस्ट केला हा प्रश्न तिथून. त्यानंतर कलम 351 बघा, आता हे कलम 351 आहे ना, आता आपण जनरली हे वाचत नाही, हा लँग्वेजचा इश्यू आहे. जसं की युनियन गव्हर्नमेंटने हिंदीला प्रमोट करण्यासाठी ज्या काही डायरेक्शन दिलेल्या आहे त्या 351 मध्ये दिलेल्या आहे. ठीक आहे. ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्सचं महत्त्व सांगण्याची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर बघा आणखी एक आयोगाचा फेवरेट टॉपिक. आता हे असे टॉपिक आहे ना, इथं तुम्हाला तुमचा रट्टा पॅटर्न चालतो फक्त, तुमच्या किती कन्सेप्ट क्लिअर आहे काय त्याचं आयोगाला काही घेणं देणं नाही, किंवा मग तुमचा कट ऑफ क्लिअर करण्याशी पण काही घेणं देणं नाही. तुमचं हे सगळं पाठ आहे का ते महत्त्वाचं आहे. तर नवीन राज्य निर्मितीची प्रक्रिया काय आहे ती तुम्हाला माहिती पाहिजे, स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3. ठीक आहे. त्यामध्ये प्रेसिडेंटचा काय रोल आहे. त्यानंतर कलम 2, कलम 3, कलम 4, मग या सगळ्या कलमांमध्ये बदल होत असताना ते 368च्या अंडर येतात का ते आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर दार आयोग काय होतं, JVP समिती काय होती, फजल अली कमिशन किंवा मग आपण ज्याला राज्य पुनर्रचना आयोग म्हणतो ते काय ते तुम्हाला माहिती पाहिजे. 1957चा कायदा, या कायद्याने काय काय चेंजेस झाले, खूप महत्त्वाचा कायदा, या कायद्याचे सगळे फीचर तुमचे तोंडपाठ पाहिजे, सगळे फीचर तुमचे तोंडपाठ पाहिजे. राज्य निर्मितीचा क्रम सांगायची गरज नाही, राज्य निर्मितीचा क्रम आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. ठीक आहे. त्यानंतर संघराज्य म्हणजे युनियन ऑफ स्टेट्स आणि राज्यांचा संघ आणि संघराज्य या दोघांमध्ये काय फरक आहे, आणि भारताचं जे राज्यघटना आहे त्याच्यामध्ये राज्यांचा संघ हे शब्द वापरला आहे, संघराज्य वापरला नाही, ते पण तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर 10वी घटना दुरुस्ती, 12वी घटना दुरुस्ती, 14वी घटना दुरुस्ती, 36वी घटना दुरुस्ती, 69वी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्त्या तुमच्या पाठ पाहिजे. आणि या कशाशा बद्दल आहे, स्टेट रिऑर्गनायझेशन जे आहे वेगवेगळे आपले, कधी आसाम, कधी मेघालयला स्टेटस दिलं गेलं, गोव्याला कोणत्या राज्यघटनेने आपलं कोणत्या घटनादुरुस्तीने दिलं गेलं. त्यानंतर सिक्कीम, जसं की 36वी घटनादुरुस्ती आहे ती सिक्कीमशी संबंधित आहे, 69वी जी घटनादुरुस्ती आहे ती दिल्लीशी संबंधित आहे. त्यानंतर हे जे कलम आहे ते पण आयोगाने विचारलं आहे, दिल्लीशी संबंधित आहे, 239 AA. त्यानंतर 371 हे जे कलम आहे ते पण तुम्हाला माहिती पाहिजे, ते नागालँडशी संबंधित आहे. ठीक आहे, तर हे कलम तुम्हाला माहिती पाहिजे. पुढे बघा, नागरिकत्वावर आयोगाने प्रश्न विचारलेत, आतापर्यंत प्रिलिम्समध्ये 3 ते 4 प्रश्न विचारले नागरिकत्वावर. ठीक आहे, म्हणून तो टॉपिक आपल्यासाठी इम्पॉर्टंट होतो. पार्ट 2 मध्ये काय प्रोव्हिजन आहे, म्हणजे तेच नागरिकत्वाचे जे प्रोव्हिजन आहे ते. एकल नागरिकत्व पद्धती, एकल नागरिकत्व पद्धती म्हणजे काय आणि ही जी काही सिस्टीम आहे ती आपण कोणत्या देशाकडनं घेतली ते पण माहिती पाहिजे आपल्याला. 55चा कायदा, 55च्या कायद्यामध्ये जे झालेले चेंजेस आहेत ते, प्लस भारतीय नागरिकत्व मिळवण्याचे जे मार्ग आहेत, जे 5-6 मार्ग आहेत ते माहिती पाहिजे आपल्याला, किंवा मग नागरिकत्व संपुष्टात कसं येऊ शकतं त्याच्या पण ज्या काही मेथड आहेत त्या पण आपल्याला माहिती पाहिजे, ज्या 4-5 मेथड आहेत.
पुढचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे मूलभूत हक्क. आता ज्यावेळेस आपण मूलभूत हक्क म्हणतो तर खूप बेसिकपासून इथं सुरुवात करायचं, कारण बघा मूलभूत हक्क, प्रिअम्बल, त्यानंतर DPSP आणि फंडामेंटल ड्युटीज याला काय म्हणतात तर राज्यघटनेचा फिलॉसॉफिकल पार्ट म्हणतात. ठीक आहे, philosophical part of the constitution, sorry philosophical part of the constitution. मग इथं ज्या कन्सेप्ट आहे ना त्या तुम्हाला व्यवस्थित माहितीच पाहिजे. तर फंडामेंटल राईट्स म्हणजे काय त्याची कन्सेप्ट माहिती पाहिजे तुम्हाला. पॉलिटिकल, पुन्हा तुम्हाला थोडं एक्स्ट्रा पॉईंट सांगतो मी, इथं लिहून घ्यायचे. पॉलिटिकल राईट्स म्हणजे काय, सिव्हिल राईट्स म्हणजे काय, त्यानंतर नॅचरल राईट्स म्हणजे काय, त्यानंतर लीगल राईट्स म्हणजे काय, हे तुम्हाला माहिती पाहिजे. 19C, 19मधले सगळेच जवळजवळ, त्यानंतर 20, 21, 22, 23, 24. ठीक आहे, हे जे कलम आहे ते महत्त्वाचे आहे. रिलिजियस राईट्स जे 25 ते 28मध्ये दिलेले आहेत ते, आणि कन्सेप्ट ऑफ सेक्युलरिझम तुम्हाला रिलेशन लावायचं आहे कारण आयोगाने यावरच प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर कलम 29वर आयोगाने दोनदा प्रश्न विचारला आहे. मनेका गांधी खटला जो आहे, जो प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस कुठे त्याचं ओरिजिन आहे तर ते मनेका गांधी केसमध्ये आहे, तर ते तुम्हाला माहिती पाहिजे. आणि in the context of article 21. ठीक आहे, त्यानंतर कलम 32 आणि कलम 226, 226वर आयोगाने 2024ला प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर मार्गदर्शक तत्वे, आता मार्गदर्शक तत्वे तुमचे तोंडपाठ पाहिजे सगळेच, सगळे आर्टिकल, आर्टिकल 36 ते आर्टिकल 51 सगळे तुमचे तोंडपाठ पाहिजे. प्लस त्याचं जे वर्गीकरण आहे की गांधीयन कोणते आहे, सोशोलॉजिकल कोणते आहे, लिबरल कोणते आहे, ते तुम्हाला माहिती पाहिजे. भाग 4 आणि 36 ते 51 तुम्हाला सांगितलं मी. आणि ज्या नवीन घटनादुरुस्ती झाल्या, कोणत्या घटनादुरुस्तीने वेगवेगळे मार्गदर्शक तत्वे जे आहे ते ॲड केले तर ते माहिती पाहिजे. तर 42वी जी घटनादुरुस्ती झाली तिने कोणते 4 केले, त्यानंतर 44वी, त्यानंतर 86वी आणि त्यानंतर शेवटची 97वी. आता बघा मूलभूत कर्तव्य जे आहे ना ते देखील तुमचे तोंडपाठ पाहिजे. मग 51 A subsection A 2K असे जे 11 आहे ते 11च्या 11 तुम्हाला माहिती पाहिजे. आणि मित्रांनो बघा आयोगाने काय केलं माहिती आहे का, राज्यसेवेला विचारलेलं नाही अजून आतापर्यंत, पण बाकीच्या एक्झाम आहे त्याच्यामध्ये आयोगाने काय केलं की यांचा जो क्रम आहे ना, तो क्रम विचारलाय, म्हणजे पहिलं ए कोणता आहे, बी कोणता आहे, सी कोणता आहे, डी कोणता आहे, तर ते देखील तुम्ही पाठ करा. ठीक आहे, त्याच्या काही टॅक्टिक्स युट्यूबवर अवेलेबल आहे त्या तुम्ही बघून घ्यायच्या आहे. स्वर्णसिंग समिती का महत्वाची होती, त्यानंतर 42वी घटनादुरुस्ती, त्यानंतर पार्ट 4A कलम 51A, 86वी घटनादुरुस्ती. मग बघा आता इथं दोन घटनादुरुस्त्या महत्वाच्या आहे, एक तर 42वी आणि एक 86वी. ठीक आहे, मूलभूत कर्तव्याची यादी तुम्हाला सांगितलं मी, आणि त्यानंतर त्यांचा क्रम 11 जे फंडामेंटल ड्युटीज आहे त्या तुमच्या पाठ पाहिजे.
आता युनियन एक्झिक्युटिव्हमध्ये काय करायचं, राष्ट्रपती उपराष्ट्रपती, तर एक तर ह्या दोघांची निवडणूक कशी आहे, त्या दोघांच्या निवडणुकीमध्ये काय फरक आहे ते माहिती पाहिजे तुम्हाला. उपराष्ट्रपती IMP करून ठेवा, उपराष्ट्रपतीवर प्रश्न येणार म्हणजे येणार, त्याचे इलेक्शन प्रोसेस किंवा मग बाकीचे प्रोव्हिजन. त्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळ. बघा भाग 5 जो आहे त्याच्यामध्ये युनियन एक्झिक्युटिव्ह दिलेला आहे. 52 मध्ये काय राष्ट्रपतीचं प्रोव्हिजन आहे, 63 मध्ये काय उपराष्ट्रपती, त्यानंतर 72 मध्ये काय पॅराडॉनिंग पॉवर आहे आणि त्यानंतर 75 जे आहे त्यामध्ये रिलेशन सांगितलं आहे मंत्रिमंडळ आणि राष्ट्रपतीचं, राष्ट्रपतीची निवडणूक, उपराष्ट्रपतीची निवडणूक. 11वी घटनादुरुस्ती. बघा 11वी घटनादुरुस्तीवर प्रश्न विचारलेला आहे. 11वी घटनादुरुस्तीने काय सांगितलं, पहिले जे व्हाईस प्रेसिडेंटचं इलेक्शन व्हायचं तर ते जॉईंट सेशनमध्ये व्हायचं, ठीक आहे, 11व्या घटनादुरुस्तीपर्यंत. पण 11व्या घटनादुरुस्तीने काय केलं की जे जॉईंट सेशन आहे किंवा मग जे जॉईंट सेशनमध्ये इलेक्शन व्हायचं ते अबोलिश केलं आणि सेपरेटली इलेक्ट होतो प्रेसिडेंट, ठीक आहे, लोकसभा आणि राज्यसभेकडनं. राष्ट्रपती उपराष्ट्रपती निर्वाचन मंडळ दोघांमध्ये फरक काय ते माहिती पाहिजे. पात्रता तर ऑलमोस्ट सेम आहे, फक्त लोकसभा आणि राज्यसभेची मेंबरशिप वेगवेगळी ते तुम्हाला माहिती पाहिजे. राष्ट्रपतीचे अधिकार आणि कर्तव्य, धनविधेयक कलम 123 खूप महत्त्वाचं, VIMP करा, प्रश्न येईल याच्यावर. त्यानंतर नकाराधिकार आणि नकाराधिकारीचे प्रकार आणि त्यानंतर भारताचा राष्ट्रपती त्याचे नकाराधिकार म्हणजे त्याची वेटो पॉवर आणि अमेरिकेचा राष्ट्रपती आणि त्याची वेटो पॉवर, या दोघांमध्ये काय फरक आहे ते माहिती पाहिजे. आणि अजून एक कन्सेप्ट येते, विचारली जाते की why it is said that की the pocket of Indian president is bigger than the pocket of American president. पुढे बघा आता संसदेवर काय प्रश्न आलेला आहे. आतापर्यंत लोकसभा अध्यक्षावर प्रश्न विचारले, 2 वेळेस प्रश्न आलेला आहे. पॅनल ऑफ चेअरपर्सनवर प्रश्न आलेला आहे, प्रतोदवर दोनदा प्रश्न आलेला आहे. प्रतोद ही काही जी कन्सेप्ट आहे ती आपण कोणत्या राज्यघटनेकडनं घेतलेली आहे याच्यावर प्रश्न आलेला आहे, ती ब्रिटनकडनं घेतलेली आहे आपण. दुहेरी सदस्यत्व, समजा एखादा मेंबर राज्यसभा आणि लोकसभा दोघांचाही मेंबर झाला एकाच वेळेस, किंवा मग पहिल्याचा ऑलरेडी मेंबर होता नंतर दुसऱ्याचा मेंबर झाला, किंवा मग राज्यसभेचा मेंबर होता आणि लोकसभेचा मेंबर झाला, तर त्या केसमध्ये काय होऊ शकतं, सभागृहातील जागा रिक्त कधी होऊ शकते, संयुक्त बैठक, आपण हे प्रोव्हिजन कोणाकडनं घेतलं ते माहिती पाहिजे, आर्टिकल 108. त्यानंतर कोणती विधेयके लोप पावतात, समजा लोकसभेचं डिझोल्युशन झालं, लोकसभा विसर्जित झाली, तर कोणते कोणते असे विधेयक असतात तर ते लोप पावतात, तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर संसदेचे अधिकार, कर व इतर, 104वी घटनादुरुस्ती जे रिझर्वेशन संबंधित आहे ती माहिती पाहिजे. त्यानंतर कलम 110, कलम 111, 117(1), 117(3), 110 आपल्याला माहिती धन विधेयक, त्यानंतर 117(1) फायनान्स बिल 1, फायनान्स बिल 2 आणि 111 काय आहे ही प्रोसेस सांगितलेली आहे. त्यानंतर बघा आता हे जे पॉईंट आहेत तर हे काय आहे, संसदेकडे हे टूल्स आहेत एक्झिक्युटिव्हला कंट्रोल करण्यासाठी. मग झिरो आवर एक इंडियन इनोव्हेशन आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. लक्षवेधी सूचना, स्थगन प्रस्ताव, स्थगन प्रस्ताव खूप महत्त्वाचा आहे, हक्कभंग प्रस्ताव, त्यानंतर हरकतीचा मुद्दा, अविश्वास ठराव. तर अविश्वास ठरावासाठी लोकसभेत कोणते रूल्स आहे, लोकसभा रूल्स नंबर काय 198 ते तुम्हाला माहिती पाहिजे. तारांकित अतारांकित प्रश्न जे आहे त्याच्यामधला डिफरन्स माहिती पाहिजे. आणि हे दोन निधी.
त्यानंतर काही समिती आहे, जसं की संसदीय राजभाषा समिती, यावर प्रश्न आलेला आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती याच्यावर प्रश्न आलेला आहे. महिला सबलीकरण समिती याच्यावर प्रश्न आलेला आहे. कामकाज सल्लागार समिती याच्यावर प्रश्न आलेला आहे. आता यावर तुम्ही एक तुम्हाला हे माहिती पाहिजे की याचे बेसिक ऑब्जेक्टिव्ह काय आहे, त्यानंतर याच्यामध्ये मेंबर्स कोणते कोणते आहेत. ठीक आहे, काही अशा आहेत की लोकसभा आणि राज्यसभेसाठी सेपरेट आहे काही समित्या, आणि काही अशा समित्या दोघांसाठी एकच आहे. ठीक आहे, ते माहिती पाहिजे. त्यावर देखील आयोगाने प्रश्न विचारला आहे. विशेषाधिकार समिती खूप महत्त्वाची आहे. बघा, हे नियम, लोकसभेचा नियम 222 आणि राज्यसभेचा नियम 187 याच्या थ्रू आपण विशेषाधिकार समिती गठीत करतो. आणि 198 तुम्हाला सांगितलं मी, आणि काय येतं की अविश्वासाचा ठरावाचं जे प्रोव्हिजन आहे ते काही राज्यघटनेमध्ये नाही आहे, ते ह्या लोकसभेच्या रूल्समध्ये 198 मध्ये आहे. यावर आयोगाने प्रश्न विचारला, हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर अंदाज समिती, पॅक, पब्लिक अकाउंट कमिटी, हे माहिती पाहिजे आपल्याला. आता राज्यपाल आणि मंत्रिमंडळ, भाग 6 कलम 168 ते 212 हे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर आता हा पॉईंट मी का घेतलाय बघा इथं, राज्यघटनेचा मसुदा, राज्यघटनेचा जो मसुदा होता, फायनल राज्यघटना नाही पण जो ड्राफ्ट आपण तयार केला होता, तर ड्राफ्टमध्ये असं सांगितलं होतं की राज्यपालाचं देखील इलेक्शन होईल राष्ट्रपतीप्रमाणे. ठीक आहे, पण जी फायनल राज्यघटना जी आपण ॲक्सेप्ट केली तिच्यामध्ये हे नाही आहे. तर तिच्यामध्ये काय, जे कॅनेडियन मॉडेल आहे ते आपण ॲक्सेप्ट केलं आहे, जे राष्ट्रपती राज्यपालांना अपॉइंट करतो, कॅनडाची पद्धत. ठीक आहे, त्यानंतर कलम 31A काय आहे आणि कलम 371(2) काय आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. कलम 371(2) जे महाराष्ट्र प्लस गुजरात यांच्या या राज्यांमध्ये गव्हर्नरला काही स्पेशल ड्युटीज सांगितलेल्या आहे, त्या त्याने फुलफिल करायच्या आहे. कलम 200, तर ज्यावेळेस बिल राज्यपालांकडे जातं विधिमंडळातनं, तर राज्यपालाकडे कोणते कोणते ऑप्शन असतात ते 200 मध्ये सांगितले. समजा त्या 200 पैकी म्हणजे त्या ऑप्शन्सपैकी एक ऑप्शन असा आहे की ते जे काही बिल आहे ते राष्ट्रपतीसाठी राखून ठेवायचं आणि मग पुढची जी कार्यवाही ती राष्ट्रपती करेल. मग हे राष्ट्रपती त्या बिलावर काय प्रोसेस करू शकतो किंवा काय त्याच्याकडे ऑप्शन आहे ते 201 मध्ये सांगितले. कलम 333 काय आहे तर ते माहिती पाहिजे. कलम 333 काय आहे की अँग्लो इंडियन कम्युनिटीचं रिझर्वेशन जे आहे ते आपण 104व्या घटनादुरुस्तीने काढून टाकलं, ते 333 मध्ये विचारलंय. 7व्या घटनादुरुस्तीमध्ये काय सांगितलंय, 7व्या घटनादुरुस्तीमध्ये 2 किंवा अधिक राज्यासाठी एक राज्यपाल असू शकतो. 104वी घटनादुरुस्ती जे मी तुम्हाला सांगितलं, राज्यपालाचे अधिकार आणि कार्य. त्यानंतर राज्य विधिमंडळ खूप महत्त्वाचा टॉपिक आहे MPSC साठी. राज्य विधिमंडळाची रचना माहिती पाहिजे आपल्याला. त्यानंतर 169, 168, 170 असे मी रॅन्डम का दिले ती लक्षात राहावे म्हणून. ठीक आहे, विधान परिषद 169 आपल्याला माहिती आहे, विधान परिषद असते, 168 विधानसभा असते, 170 म्हणजे त्याचं जे सॉरी कंपोजिशन ते असतं. त्यानंतर हा प्रश्न आलेला आहे की किती राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत. ठीक आहे, हा आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे, VIMP करा याला. किती राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत ते राज्य तुमचे तोंडपाठ पाहिजे. 6 जे राज्य आहेत ते UP, Bihar, Karnataka, Maharashtra. ठीक आहे. त्यानंतर किती विधान परिषदेंचे प्रस्ताव पेंडिंग आहे पार्लमेंटमध्ये, ते पण आयोगाने प्रश्न विचारला आहे. विधिमंडळातील कामकाजाची भाषा कोणती असू शकते. त्यानंतर विधिमंडळ म्हणजे विधानसभा मला म्हणायचं आहे, विधानसभेचे मिनिमम मेंबर्स किती असतात, मॅक्झिमम किती असतात, तर ते नॉर्मल केसमध्ये 60 आणि 500 आहे. गोवा किंवा नॉर्थ ईस्टर्न जे स्टेट आहे ते एक्सेप्शन आहे. त्यानंतर महाराष्ट्राची जी स्ट्रेंथ आहे ती किती आहे, 288 विधानसभेची. विधान परिषदेची 78 आहे, ते माहिती पाहिजे आपल्याला. विधान परिषदेची स्ट्रेंथ कशी असते, किमान 40 मेंबर असतात, जास्तीत जास्त जी विधानसभा आहे त्याच्या 1/3 असू शकतात. पुढे बघा, याच्यावर आयोगाने प्रश्न विचारला आहे, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. शेषाधिकार खूप महत्वाचे, कोणते कोणते शेषाधिकार, शेषाधिकारांवर नंतर बिलं पास झाली आणि शेषाधिकारांचे प्रोव्हिजन काय आहे ते आर्टिकल पण माहिती पाहिजे. त्यानंतर आंतरराज्य परिषद 263, तर ते माहिती पाहिजे. हा आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे, याला VIMP करा, VIMP करा इंटरस्टेट काउन्सिलला. त्यानंतर विभागीय परिषदा 5 प्लस जी नॉर्थ ईस्ट काउन्सिल आहे ती 1, जी 1971ला आपण एस्टॅब्लिश केली. 8 स्टेट येतात त्यामध्ये. आणि हे कधी झालंय तर हे 1956च्या कायद्याने झालंय, स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट. 265मध्ये काय की वॉटर डिस्प्यूटबद्दल आहे. 263 आंतरराज्य परिषद आहे, राज्य पुनर्रचना आयोग सांगितलं. त्यानंतर सरकारी आयोगाचे जे प्रोव्हिजन आहे ते पाठ पाहिजे तुमचे, त्यावर आयोगाने प्रश्न विचारलाय. सर्वोच्च न्यायालय कलम 143 काय, VIMP करा, कारण आता ते न्यूजमध्ये आहे. बघा, जो रिझल्ट आपलं सॉरी जो डिसिजन आला होता तमिळनाडू सरकार वर्सेस गव्हर्नर, तर त्यामध्ये त्यानंतर मग 143 जास्त न्यूजमध्ये आलं, कारण राष्ट्रपतींनी काही प्रश्न विचारले सर्वोच्च न्यायालयाला. न्यायालय सक्रियता म्हणजे काय, न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे काय, या दोघांमधला फरक तुम्हाला माहिती पाहिजे. आणि ह्या ज्या केसेस आहे आपण खटले म्हणून किंवा केस लॉज म्हणून ते महत्त्वाचे आहे. शंकरी प्रसाद, गोलकनाथ, केशवानंद भारती, मिनर्वा मिल्स. आणि हा गोलकनाथ जो आहे, गोलकनाथ आणि 24वी जी घटनादुरुस्ती आहे ते एकत्र वाचा तुम्ही. त्यानंतर केशवानंद भारती आपल्याला माहिती आहे की बेसिक फीचरचं जी डॉक्ट्रीन आहे ती यामधनं आली. त्यानंतर लोक अदालत म्हणजे काय आणि हा जो कायदा आहे 87चा तो माहिती पाहिजे. आणि ह्या कायद्याने कोणतं DPSP जो आहे तो फुलफिल केलेला आहे ते माहिती पाहिजे. उच्च न्यायालयावर काही जास्त प्रश्न आलेले नाही आहे, पण तरी पण आपल्याला बेसिक माहिती पाहिजे. मुख्य अधिकार क्षेत्र काय आहे, अधिकार कक्षा काय आहे, त्यानंतर पात्रता काय आहे. ठीक. आणि बघा आता हा एक महत्त्वाचा टॉपिक हा, आणीबाणी 352, 358, 359, 356, 365, 356 आणि 365 एकत्र वाचायचं आहे. 360, ठीक आहे, 360 काय फायनान्शियल इमर्जन्सी, हे काय स्टेट इमर्जन्सी. 352 काय आहे तर नॅशनल इमर्जन्सी इंटरनल आणि एक्सटर्नल. 358 आणि 359 काय आहे की फंडामेंटल राईट्सबद्दल आहे, 19 आणि बाकीचे फंडामेंटल राईट्स. त्यानंतर 44वी घटना दुरुस्ती, जी जनता सरकार आलं होतं एमर्जन्सी नंतर, त्यांनी बरेच चेंजेस केले आणि आणीबाणीबद्दल काय चेंजेस त्यांनी केले ते आपल्याला माहिती पाहिजे. जसं की इंटरनल डिस्टर्बन्स हा शब्द गाळून आर्म रेबिलियन नावाचा शब्द आपण इंट्रोड्यूस केला त्यानंतर त्यामध्ये. आणि त्याच्या आधी काय व्हायचं, 44व्या घटनाच्या अगोदर फक्त पंतप्रधानांनी जरी राष्ट्रपतीला सांगितलं की तुम्ही एमर्जन्सी डिक्लेअर करा तरी ती केली जायची, पण आता तसं नाहीये, कॅबिनेटची शिफारस लागेल. मग तुम्हाला जर प्रश्न आला की कॅबिनेट हा जो वर्ड आहे तो राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे, तो एकाच कलमामध्ये आहे, ते फक्त 352 नावाच्या कलमामध्ये आहे, 352 ह्या कलमामध्ये आहे. त्यानंतर बोमाई खटला, बोमाई खटला काय महत्त्वाचा आहे, जे आपण प्रेसिडेंट रूल लागू करतो त्याला आपण स्टेट एमर्जन्सी म्हणतो, त्याच्या कंटेक्स्टमध्ये बोमाई खटला खूप महत्त्वाचा आहे. बोमाई खटल्यामध्ये हे सांगितलं होतं, जर प्रेसिडेंट जो रूल लागू झालेला आहे त्या विधानसभेमध्ये तो जर कॉन्स्टिट्युशनल नसेल, ठीक आहे, कॉन्स्टिट्यूशनच्या विरोधात असेल, तर सुप्रीम कोर्ट ती जी काही विधानसभा आहे तिला पुन्हा ते ॲक्टिव्हेट करू शकतं, हे बोमाई खटल्यामध्ये सांगितलं होतं. त्यानंतर बघा मित्रांनो, घटनादुरुस्ती व प्रक्रिया याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेत. भाग 20 माहिती पाहिजे तुम्हाला, भाग 20, त्यानंतर 368 आणि ह्या 368 मध्ये काय प्रोसेस सांगितली आहे ती तुम्हाला माहिती पाहिजे. जी दोन मेजर प्रोसेस आहे, सॉरी दोन टाईपच्या ज्या आपण म्हणतो दोन टाईपच्या घटनादुरुस्त्या, ठीक आहे, त्या 368 मध्ये सांगितलेल्या आहे. इथं तीन प्रकार मी लिहिलेले, पण जो एक प्रकार आहे त्याला काय, तो काय 368च्या अंडर येत नाही, ते आपल्याला माहिती, बरोबर. घटनादुरुस्तीची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप माहिती पाहिजे तुम्हाला. घटनादुरुस्तीचं बिल कोण इंट्रोड्यूस करू शकतं, प्रायव्हेट मेंबर करू शकतो का, का फक्त मिनिस्टर करू शकतो, ते तुम्हाला माहिती पाहिजे. घटना दुरुस्तीची जी प्रक्रिया आहे आपली, कारण ती थोडीशी इझी मानली जाते म्हणून त्याची तुलना बाकीच्या राष्ट्रांसोबत तुम्हाला माहिती पाहिजे. बेसिकली UK सोबत माहिती पाहिजे, सॉरी UK नाही, UKचं तर माहिती आपल्याला पार्लमेंट काही पण करू शकते, USA सोबत माहिती पाहिजे, त्यानंतर ऑस्ट्रेलियासोबत माहिती पाहिजे, ठीक आहे. आणि अलीकडील ज्या घटनादुरुस्त्या आहेत, जे नवीन गव्हर्नमेंट आलेलं आहे तेव्हापासून ज्या ज्या घटनादुरुस्त्या, म्हणजे आता बीजेपीचे गव्हर्नमेंट 2014 पासून आहे, त्यानंतर तेव्हापासून या घटनादुरुस्त्या झाल्या, तर ह्या न्यूजमध्ये असतात कधी कधी, मग हा माहितीच पाहिजे आपल्याला 100 ते 106 पर्यंत, ठीक आहे. त्यानंतर ह्या महत्त्वाच्या घटनादुरुस्त्या ह्या तुमच्या पाठ पाहिजे. 24व्या घटनादुरुस्तीमध्ये काय बदल घडवले, 42वी आणि 44वी तर खूप महत्त्वाची, याला तुम्ही स्किपच करू शकत नाही, तोंडपाठ पाहिजे. 52वी, 105वी आणि हे दोन विधेयक जे आहे ना त्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारला, म्हणून ते देखील माहिती पाहिजे आपल्याला. त्यानंतर मूलभूत संरचना, म्हणजे ज्यालाच आपण बेसिक स्ट्रक्चर डॉक्टरिन म्हणतो, तिचा विकास कसा कसा झाला आणि त्या विकासामध्ये कोणत्या कोणत्या, जसं की खटलेत आता, ठीक आहे, कोणत्या कोणत्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टने काय सांगितलं होतं, जसं की मग शंकरी प्रसाद असेल, गोलकनाथ असेल, मग त्यानंतर केशव भारती असेल, मिनर्वा मिल्स असेल, तर हे सगळं तुम्हाला तोंडपाठ पाहिजे, ठीक आहे. सॉरी, केशवानंद भारती खटला. पुढे बघा, नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे. हे जे 4 कलम आहे ते तुमचे तोंडपाठ पाहिजे. 148 या कलमाने ऑफिस एस्टॅब्लिश केलेला आहे. 149 मध्ये काय सांगितलं, 150 मध्ये काय सांगितलं, 151 मध्ये काय सांगितलंय, 150 मध्ये काय सांगितलंय तर फॉर्मॅट सांगितलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर 149 मध्ये काय सांगितलं, कर्तव्य सांगितलं, नियुक्ती कोण करतं. आणि बघा आपल्या ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहे त्याच्यामध्ये जे ऑफिसर्स बसतात, कॅग ही एकमेव अशी कॅग हे एकमेव असा ऑफिस आहे जो पदभार स्वीकारताना त्याची जी काही शपथ आहे, शपथेचा फॉर्मॅट जो आहे तो राज्यघटनेमध्ये दिलेला आहे. ठीक आहे. UPSCच्या मेंबर्सचा पण नाही, UPSCच्या चेअरमनचा पण नाही, हे तुम्हाला मला सांगायचं होतं. त्यानंतर कार्यकाळ 665, वेतन व इतर शर्ती, बडतर्फ कशा पद्धतीने केलं जातं, जसं की हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टचे जज आपण काढतो त्याचप्रमाणे कॅगला बडतर्फ केलं जातं. जो काही 2-3 प्रकारचे अहवाल असतात ते अहवाल कसे सादर केले जातात. त्यानंतर मार्गदर्शक, मित्र आणि तत्वज्ञ. आपल्याला माहिती आहे की पार्लमेंटरी अकाउंट कमिटीचा कॅग हा आपण ज्याला म्हणू की फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड असतो. त्यानंतर बाकीच्या संस्था बघा, घटनात्मक आणि घटनाबाह्य, ह्या खूप महत्त्वाच्या पहिल्या तीन, याच्यावर आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, त्यानंतर जमाती आयोग आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग जो रिसेंटली आलेला आहे, ठीक आहे, तो माहिती पाहिजे आपल्याला. केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, भारत निर्वाचन आयोग जे 124 आहे ते आपल्याला माहिती पाहिजे, त्यावर आयोगाने प्रश्न विचारला आहे. राज्य वित्त आयोग. त्यानंतर बघा प्रशासकीय प्राधिकरण ज्याला आपण मॅट आणि कॅट म्हणतो ते, नीती आयोग, केंद्रीय माहिती आयोग, VIMP करा. आयोगाने बऱ्याच वेळेस यावर प्रश्न विचारला आहे. फक्त राज्यसेवा प्रिलिम्सबद्दल आपण इथं बोलतोय. त्यानंतर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, या दोघांबद्दल जी काही कमिटी आहे अपॉइंटमेंट करण्यासाठी जी कमिटी बसते रिकमेंडेशन करण्यासाठी, त्या कमिटीमध्ये कोण कोण असतं त्यावर आयोगाने दोनदा दोनदा प्रश्न विचारले. ठीक आहे. त्यानंतर लोकपाल, लोकायुक्त, राष्ट्रीय महिला आयोग स्थापन कधी झालं, कायदा, पहिली चेअरमन, पहिला चेअरमन कोण होते. बघा आता पंचायत राज असा टॉपिक आहे ना, एखादा प्रश्न इथून आपल्याला येतो. त्यानंतर पेसा कायदा आपल्याला माहिती पाहिजे. पंचायत राजमध्ये कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये पेसा कायदा आहे. ठीक आहे. फिफ्थ शेड्यूल जे कायदे, फिफ्थ शेड्यूल जे स्टेट आहे त्या कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये आहे पेसा कायदा ते माहिती पाहिजे आपल्याला. जिल्हा परिषदेबद्दल बेसिक माहिती वाचून ठेवा. त्यानंतर हा कायदा याचे प्रोव्हिजन बेसिक माहिती वाचून ठेवा. त्यानंतर सुधाकर नाईक यांच्या सरकारने जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांना मंत्र्याचा दर्जा देण्यासाठीचं पावले उचलली होती ते माहिती पाहिजे. 73वी आणि 74वी दोन्ही घटनादुरुस्तीची अनिवार्य आणि ऐच्छिक तरतुदी आपल्याला माहिती पाहिजे. नगरपालिकांच्या प्रकारावर प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्रात किती नगरपालिका आहेत किंवा मग 74व्या घटनादुरुस्तीने किती नगरपालिका आपण एस्टॅब्लिश करू शकतो, किती प्रकारच्या, सॉरी किती नाही, महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहे, रिसेंटवाली महानगरपालिका तुम्हाला माहिती पाहिजे. मुंबई या परिक्षेत्रामध्ये किती महानगरपालिका आहे हा आकडा चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण याचं स्थापना कशी झाली, याचे कार्य काय आहेत. आणि त्यानंतर हा रिपोर्ट जो आहे एक सेकंड ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन ज्यावेळेस आलं होतं वीरप्पा मोईली यांच्या अध्यक्षतेखाली, त्यावेळेस लोकल गव्हर्नन्सवर हा रिपोर्ट आला होता सेकंड ARCकडनं, तो आपल्याला माहिती पाहिजे.
बघा, हे सगळे जे टॉपिक होते ते पॉलिटीचे टॉपिक होते. ह्या टॉपिकची लिस्ट रेडी राहू द्या आणि ती तुमच्याकडं प्रिंट राहू द्या. पॉलिटीचं ज्यावेळेस तुम्ही रिव्हिजन करणार त्यावेळेस पहिले टॉपिक चाळायचे, जे टॉपिक तुमचे पाठ आहे ते पुन्हा वाचायची गरज नाही. पण तुम्हाला असं वाटतं की एखादा टॉपिक मी विसरलोय, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल आणीबाणी आहे, ठीक आहे. मग तिन्ही आणीबाणीमध्ये ज्यावेळेस पार्लमेंट मंजुरी देते, मग कोणत्या आणीबाणीला स्पेशल मेजॉरिटी लागते, कोणत्या आणीबाणीला सिम्पल मेजॉरिटी लागते, कोणती आणीबाणी एका महिन्यात होते, कोणती आणीबाणी 2 महिन्यात, म्हणजे 2 महिन्याच्या काळामध्ये पार्लमेंटची त्याला मंजुरी लागते, ठीक आहे. हे सगळं माहिती पाहिजे आपल्याला. आजच्या सेशनमध्ये आपण इथंच थांबूया. Thank you. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या सेशनमध्ये.